Jalgaon Sambhajinagar रोडवरील चिंचोली शिवारात उभारण्यात येणाऱ्या भव्य मेडिकल हबच्या पाहणीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दौरा केलाय. सहासष्ट पूर्णांक बावीस एकर क्षेत्रावर साकारण्यात येणाऱ्या या प्रकल्पामध्ये वैद्यकीय महाविद्यालय, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संशोधन केंद्र आणि निवासी वसतिगृह उभारली जात आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी प्रकल्पाची सविस्तर माहिती आर्किटेक्चरल मॉडेलच्या माध्यमातून दिली. यामध्ये एक्केचाळीस हजार सहाशे बावीस चौरस मीटर क्षेत्रावर महाविद्यालय आणि हॉस्पिटलचे बांधकाम पूर्ण झाले असून वसतिगृहांसाठी एक पूर्णांक चौदा लाख चौरस मीटर क्षेत्रात काम प्रगतीपथावर आहे. पाहणी दरम्यान उपमुख्यमंत्र्यांनी आढळलेल्या त्रुटी तात्काळ दुरुस्त करण्याचे स्पष्ट आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. हा प्रकल्प केवळ जळगाव जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासाठी आरोग्य क्षेत्रातील एक गेम चेंजर ठरणार आहे, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी ही या मेडिकल हब मागील मुख्य संकल्पना आहे. जळगाव जिल्ह्यासाठी हा प्रकल्प मैलाचा दगड ठरणार असून आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रातील गुंतवणुकीमुळे जिल्ह्याच्या प्रगतीला गती मिळणार आहे. यामुळे जळगावसह उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना पुणे, मुंबईसारख्या महानगरांवर अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही आणि स्थानिक पातळीवरच उच्च दर्जाची आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहे. बांधकामात वापरलेल्या मटेरियलसह अंतर्गत फिनिशिंग, छताची उंची या सर्वांवर अजित पवारांनी पाहणी दरम्यान बोट ठेवले. न्याती बांधकाम कंपनीने या प्रकल्पाचे बांधकाम हाती घेतले आहे.
कंप्लीट एअर कंडिशन आहे सर. जर आपल्याला काहीतरी आपण जर म्हणजे सोलर आता खूप झालं सर, पण म्हणजे बिल किती येईल सर?
बारा मेगावॉट वीज अहो
बिल किती येईल सर?
मग
मग मी सरांना सरांना पांढरा हत्तीच आहे सर.
पांढरा हत्ती होईल. म्हणजे किती मोठी डिमांड झाली.
तुम्ही कंट्रोल का बारा मेगा हा आहे. हो सर. लोड सर, वो अभी नौ कोटीचा जो ये काढला एक्सप्रेस फीडरचा जो
प्रमाणे कुठल्याही महाराष्ट्रातल्या मेडिकल कॉलेजला बारा मेगावॉट लागत नाही.
दादा, ते मेडिकल कॉलेज, मेडिकल हब आयुर्वेदिक आयुर्वेदिक सर पुढे रोडच्या त्या पलीकडे साईडला.
आयुर्वेदिक कुठे आहे? नाही, ह्याच्यात कुठे?
ह्याच्यात नाही, याच्यात नाही सेकंड टप्प्यात.
आपण मग ते बारा मेगावॉटच्या बाहेर आहे ना?
नाही नाही, कंप्लीट बारा मेगावॉट, बारा बारा टोटल बारा मेगावॉट.
आणि हा ग्रीन पट्टा ठेवला, हे काय लॉन ग्रीनरी करायची?
वन पॉईंट.